नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नव्या व्लॉगमध्ये. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे खास. तर आम्ही निघालो आहे गावी नागपूरला. तर आजचा व्लॉग असणार आहे ट्रॅव्हलिंग व्लॉग. तर आता आम्ही आहे मानखुर्द स्टेशनला आणि ट्रेन आलेली आहे. तर ट्रेनमध्ये खूप गर्दी होती, मेगा ब्लॉक असल्यामुळे, संडे होता, त्यामुळे संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आता बसलो ट्रेनमध्ये कसं तरी ॲडजस्ट करून. कुर्ल्यापर्यंत तर काही जागा भेटली नाही. नंतर मग हा गर्दी हळूहळू कमी झाली आणि नंतर मग बसलेलो, तर बसायला वगैरे भेटलं. आणि मग पाऊण तासानंतर आम्ही आता विटी स्टेशनला पोहोचलो आहे. विटी स्टेशनवरून ट्रेन आहे दुरंतो 7:55ची. पहिले टायमिंग होता 8:15चा, पण आता त्यांनी कमी केला आहे टायमिंग. तर आता टायमिंग केला आहे 7:55चा. तर आम्ही आता पोहोचलो आहे विटी स्टेशन जवळजवळ. तर हे बघा आजूबाजूचं व्ह्यू आहे विटी स्टेशनचा. तर उतरलो आहे आता खाली आणि विटी स्टेशनला तर तुम्हाला माहीतच आहे किती गर्दी असते ते. तर कसं तरी आणि आम्हाला उशीर झालेला आहे, कारण मेगा ब्लॉक असल्यामुळे ट्रेन काही लवकर आली नाही, टायमिंगवर नसतात, तुम्हाला तर माहीतच आहे. त्यामुळे पटापट पटापट गेलो तर ट्रेन लागलेली होती. आणि झालं काय, ट्रेन नेहमी 18 नंबरला लागते, यावेळेस लागलेली 17 नंबरला, त्यामुळे पण घाई झाली. तर मग पटकन आम्ही चढलो आणि 5च मिनटं होते. तर जागा वगैरे आमची सीट बुकच होती, त्यामुळे टेन्शन नाही स्लीपर कोचला. तर बसलो आणि ट्रेन लगेच 2 मिनटात सुटली. तर ह्या मुलींना बसायचं होतं वर, तर त्यांना बसवलं वर आणि मग मी बसले थोडा वेळ खाली. तर भाईकडेच्या पुढे आलो आहे आणि आता पूर्ण काळोखच आहे, रात्रीचे 9 वाजलेले आहेत. तर इथून आमचा आता प्रवास चालू झालेला आहे. तो सकाळी 8 वाजेपर्यंत आम्ही पोहोचू नागपूरला. तर हे आता ठाण्याला पोचलो आहे. हा आहे ठाण्याचा ब्रिज. तर आणि आमचं शाहूचं काय, आमच्या कधी पण कुठल्या पण गावी जायचं म्हटलं की तिला पहिले टिफिन पाहिजे. तिला ट्रेनमध्ये जेवायला खूप आवडतं. ती सकाळपासून तिचं चाललेलं, मम्मी काय घेशील काय घेशील डब्यासाठी. तर डब्यासाठी आणली होती, रविवार होता त्यामुळे भुर्जी घेतलेली, भुर्जी बनवली होती मी आणि चपात्या बनवल्या होत्या. तर माझी सीट होती मिडल आणि अप्पर. तर आम्ही वरच जाऊन बसलेलो, कारण की मिडल तेवढ्यात लवकर लावत नाही सगळे जेवण वगैरे केल्याशिवाय. आणि आत्ता कसं ट्रेनमध्ये ही पूर्ण स्लीपर ट्रेन आहे, त्यामध्ये कोणी जनरल अलाउड नाही आहे, त्यामुळे गर्दी वगैरे नसते, पूर्ण खाली असते. तर बाबूचं पण इथं चाललंय खाणं, शाहूचं पण चाललंय.
आणि तिला खूप मजा येते, वर बसलो आहे त्यामुळे तर ती खूपच मजा करते. तर आता झोपलेले आहेत ऑलमोस्ट सगळेजण, म्हणजे कसाऱ्याला पोचलो आहे आम्ही. आणि रात्रीचे वाजले होते 11 की 11:30 की 12 वाजले होते, तर सगळे झोपले होते. आणि वडापाववाला आलेला कसाऱ्याला, म्हणजे आपल्या कसाऱ्यापर्यंत तर असतोच वडापाव मुंबईचा, पुढे भेटणार नाही नंतर मग. तर शाहूला हवा होता आणि आजूबाजूच्या दोघा माणसांनी घेतलेला, तर तिच्यासाठी घेतलेलं. आणि बाकी सगळे काळोखच केले, पूर्ण लाईट वगैरे क्लोज करून सगळे झोपू जातात. तर वडापाव वगैरे खाते आणि मी जरा बसलेच होते, मी काही झोपले नाही एवढी, कारण भीती वाटत होती, म्हणजे मुली काय कशा पण झोपतात, पडायची वगैरे, त्यामुळे मी जास्त काही झोपले नाही. आणि मग डायरेक्ट सकाळी 5:40ला जाग आली, तर तेव्हा उजाडलेलंच होतं. तर आता लवकरच दिवस उजाडतो वाटते, त्यामुळे आता 5:40 झाले होते तरी पण पूर्ण असं वाटलेलं 7 वाजले आहेत. तर उठलो नंतर आणि आता शाहू पण उठलेली, त्यामुळे आणि बाबू दोघी पण उठलेल्या. मग आम्ही खाली गेलो, खाली बसलो. तर अकोल्याला पोचलो होतो, नाही वर्ध्याला, अकोला नाही सॉरी, वर्धाच्या पुढे गेले होतो. तर आजूबाजूचं वातावरण बघणे चालू आहे शाहू आणि बाबूचं. बाकी काही माणसं तर झोपलीच होती, पण ह्या दोघींना झोप येत नव्हती, नाहीतर घरी तर 10-10 वाजतापर्यंत उठणार नाही. तर हे आहे आपल्या वर्ध्याच्या पुढचं व्ह्यू आणि छान अशी काळी कसदार माती. तर आपल्या गावची आठवण फिलिंग चालू झालेली आहे इथून. आणि गावाकडचा व्ह्यू दिसला की किती मस्त, म्हणजे मन एकदम प्रसन्न होतं. आणि ऊन पण नव्हतं, इकडे पाऊस पडून गेला होते, तर ढगाळ वातावरण होतं. आणि हा आहे छोटासा ओढा, छान त्याच्यावर असा बांध बांधलेला आहे बघा. आणि शेती इकडची म्हणजे काळी कसदार माती असते इकडे जास्त करून, म्हणजे सगळेच कडधान्य वगैरे सगळं पिकतं, जास्त करून भात, त्याच्यानंतर सोयाबीन लावलेली असते नागपूरच्या आजूबाजूच्या इथे. तर इथे सोयाबीन लावली होती की भात लावला होता माहीत नाही, तर ते निघालेलं आहे, त्यामुळे त्यांनी मस्तपैकी खुरपणी वगैरे करून ठेवलेली आहे. आता दुसरी भात पेरणी पावसाळी, तर त्यासाठी त्यांनी शेतीची तयारी करून ठेवलेली आहे. आणि छोटे छोटे छान संत्र्याचे बगीचे पण आहेत. नागपूरची संत्री तर फेमसच आहे. तर आता ही दुसरी भात लावणीची त्यांनी तयारी करून ठेवली आहे छानपैकी. जेव्हा पाऊस पडेल आता तेव्हा ते छानपैकी भात लावतील. आणि वातावरण बघा किती, आणि छोटंसं यार्ड पण दिसलं इथे, कंटेनर, जिथे पोर्ट छोटंसं पोर्ट पण होतं. आणि परत मला वाटते रस्त्याचं काम चाललेलं आहे इथून, तर परत रस्ता ट्रॅकचं काम चाललेलं आहे, म्हणून त्यांनी जागा करून ठेवलेली आहे. आणि आता आम्ही जवळपास नागपूरच्या पोचतोय. तर इकडे कशी, इकडे सगळी सिमेंटची घरं आहेत, छोटे छोटे बंगले आहेत सगळ्यांचे. आमच्या गावाकडे पण सेम सगळ्यांचे असे कवेलूचे वगैरे तुम्हाला दिसणार नाही जास्त करून, सगळे असेच आहेत. आणि इकडे पाणी स्टोरेजसाठी अशा टाक्या असतात वर.
गावाकडे अशाच असतात. आणि दुरंतोचा प्रवास म्हटला तर एकदम म्हणजे सुखकर, काही असं टेन्शन नाही. फूड पण असतं, फूड तुम्हाला काय हवं ते, म्हणजे व्हेज नॉनव्हेज सगळं असतं. आणि बाकी पण ट्रेन पॉश असते एकदम, बाकी कुठलंच टेन्शन नाही आहे. खूप मस्त अशी ट्रेन आहे. आणि कसं जनरल डबा तर नसतो तिला, पूर्ण स्लीपर आणि ACच आहे, त्यामुळे टेन्शन नाही. आणि कुठे जास्त थांबत नाही, डायरेक्ट नागपूर ते भुसावळला पहिले कुठेच नाही थांबायची, फक्त इगतपुरीला थांबायची इंजिन चेंज करायसाठी. पण आता ती भुसावळला पण थांबते, ती पण 2 मिनटासाठी, नाहीतर डायरेक्ट फास्ट नागपूरलाच उतरते. तर आम्ही आता उतरलो आहे नागपूर स्टेशनला आणि इतकी गर्दी होती, सगळे एकाच वेळेस उतरले. त्यानंतर आम्ही मग रिक्षाची वाट बघतोय. मला जायचं आहे बसस्टॉपला, बसस्टॉपवरून जायचं आहे गावाला, तिथून 3 तासाचा प्रवास आहे परत. तर एक रिक्षा भेटलेली तर बसस्टॉपसाठी. तर बाहेरून बघा असं दिसतं नागपूर स्टेशन आणि ते सगळीकडे रिक्षा लागलेल्या असतात. तर रिक्षाने चाललो आहे आता बसस्टॉपला आणि तिथून ट्रॅव्हल्स पकडणार आणि ट्रॅव्हल्सने जाणार मग ब्रह्मपुरी माझ्या गावाकडे. मग तिथून पण परत अजून जायचं आहे गाडीने, 6 किलोमीटर आहे गाव आतमध्ये. तर बाबू आणि शाहूला मज्जा येते, त्यांना कधी एकदाच गावाला जाते असं झालं आहे. हे स्टेशनच्या बाजूचे आहेत, जे रेल्वेवाल्यांचं घर असतं ते आहे त्यांचं. आणि हा आहे नागपूरचा तलाव, बाजूचाच जवळच आहे तलाव, तिथून बसस्टॉप जवळच आहे, जास्त नाही, 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर इकडे पण आता सगळीकडे आपल्या मुंबईसारख्याच बिल्डिंगच आहेत. पहिले नव्हते, जास्त करून बंगले वगैरे असायचे, पण आता सगळीकडे बिल्डिंगच झाले, ब्लॉक्सच काम चालू असतं. आणि हा आहे तलाव, इथून तलावाची सुरुवात होते छानपैकी. पाणी काय अजून जास्त भरलेलं नाही, पावसामध्ये भरेल. हे बघा इथे खूप छान असं वातावरण आहे, अजिबात असं ऊन वगैरे नाही, त्यामुळे काही नाही. पण आता आम्हाला पुढच्या प्रवासाचं टेन्शन आलं आहे, आम्हाला होतात उलट्या. तर ट्रॅव्हल्स लागलेली आहे आमच्या गावासाठी, वडसा, नागपूर वडसा. तर आता आम्ही बसलो आहे आणि कसं कोणी नव्हतं त्यामुळे आम्हाला सीट पण चांगली भेटलेली. तर आम्ही 2 सीट बुक केल्या होत्या आधीच. आणि आता इथून प्रवास चालू झालेला आहे. तर ही आहे नागपूर ते आमचं ब्रह्मपुरी. तर हा इथून हे जे आहेत आमचे छोटे छोटे गाव आहेत. तर हे इकडची गावं अशी असतात बघा तुम्ही. इथे पण रस्त्याचं काम चालू आहे बाजूचं, त्यामुळे असं खोदलेलं आहे. आणि कसं गावाला छोटी छोटी घरं असतात, कुठे कुठे कवेलूची असतात, कुठे कुठे पूर्ण सिमेंटची असतात जास्त करून. तर हे रस्त्यावरची छोटी छोटी दुकानं, इकडे जास्त करून तुम्हाला पानटपऱ्याच भेटली इकडचे जास्त करून. आणि छोटे छोटे झुणका भाकर केंद्र पण आहेत, कोणाला जेवायचं वगैरे असलं, कोणी लांबून येणारे असले तर त्यांच्यासाठी पण छोटे छोटे असे हॉटेल टाईप छान अशी दुकान आहेत.
आणि आता मी पण झोपले होते थोडा वेळ, तर रात्री काही एवढी झोप झाली नाही. तर एवढा 3 तासाचा प्रवास कसा बसून करणार, म्हणून मी पण झोपले आणि बाबू तर झोपलेलीच आहे. शाहूला एकदा उठल्यानंतर झोप येत नाही, ती जागीच आहे. तर इकडे कसं रस्त्याच्या कडेलाच घर आहेत, अगदी रस्त्याला लागून, आणि शेती पण अशी रस्त्याला लागूनच आहे, हे बघा. आणि मध्ये मध्ये कसे इकडे संत्र्याची झाडं वगैरे असतात शेतामध्ये. इकडे नागपूरची संत्री फेमस असल्यामुळे. आणि आता कसं उन्हाळा असल्यामुळे पाने वगैरे गळून गेली आहेत झाडाची. आता उन्हाळा आहे पण पाऊस मध्ये मध्ये लागतोय, त्यामुळे थोडी थोडी बारीकशी पानं आलेली आहेत. तर इकडे पण आता भात शेतीचीच तयारी चालू आहे सगळ्यांची. इकडे जास्त करून भातच पिकवतात ते. आणि इकडे कसं 3-3 फसल घेतात ते, उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा, तिन्ही 4-4 महिन्याने. तर आता आम्ही इकडे आलो आहे आमच्या स्टेशनला आणि उतरलो आहे, तिथून चाललो आहे गावी. आता हा आहे आमच्या गावचं वातावरण. हे आहेत आम्ही, म्हणजे आम्ही चाललो, आम्हाला घ्यायला येणार होता भाऊ, पण आमच्या घरी झालेली एक वाईट गोष्ट, दुःखाची गोष्ट झालेली, ती मी तुम्हाला नंतर शेअर करेन. त्यामुळे मग आम्हीच चाललो आहे गावाला, तर रिक्षा करून चाललो आहे. तर ह्या आहेत आमच्या गावच्या आजी आणि ते बाजूचे कोणीतरी त्यांच्या सून आहेत वाटते, तर त्या होत्या सोबतीला. आणि गावची माणसं म्हटल्यानंतर बघा त्यांचा लुक असा असतो. तर आता आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत आलो आणि हे आहे आमचं गाव. तर आमच्या गावाकडे कसं पूर्ण भात शेती किंवा सगळंच पिकतं म्हणा, भाजीपाला सगळं सगळं म्हणजे A to Z सगळं पिकतं. सगळ्यांच्या घरी ट्रॅक्टर आणि म्हणजे कशी आधुनिक शेती करतात ते. आता भात कापून झालं आहे तर ते आता कसं मशीनने कापतात, त्यामुळे थोडासा ओलसर असतो, त्यामुळे सगळेजण भात सुकवायसाठी बाहेर सुकवत आहेत. आणि हे आहे गावचं वातावरण छान. तर आता आम्ही पोचतोय आमच्या घराजवळ. आता या ताईंचं घर आलेलं आहे, तर त्या उतरतील, त्यानंतर पुढे जाऊ. आणि आता पुढचं काही दाखवणार नाही, कारण आमच्या घरी झालं एक दुःखाची गोष्ट झालेली आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आता छान छान तुम्हाला मी गावाकडचे व्हिडिओ दाखवेन आमच्या विदर्भातले. तर आता या ताईंचं घर आले, त्या उतरतील आणि आम्ही जाऊ पुढे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.